केली आहे. एक कुत्रं आहे तिथं दिलीप गोरे नावाचं, ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्याला विश्वस्त मंडळ म्हणून त्याच्याकडून शिवाजी महाराजांच्या जीवितास धोका आहे. कारण भक्तांकडून येणाऱ्या अनेक जे पण भक्तांकडून टाकलं जातं त्या पैशामुळं याची नियत खराब होऊ शकते.
आम्ही या ठिकाणी आज एकच ठराव घेतला की झोडपून काढायचं, नांगवे करायचे, कारण गडाची बदनामी ह्या हे लोक जे करीत आहेत ह्यांना आता या यानंतर ह्यांना कुठलाही अधिकार नाही त्या गडाशी बद्दल.
की जे बापाची इस्टेट समजून जे विश्वस्त वर्षानुवर्ष जवळजवळ तीस चाळीस वर्षापासून एक विश्वस्त जे चिटकून गडाला बसले त्यांना एकच मला सांगायचं आहे की तुम्ही मोठेपणा स्वतःचा मनाचा दाखवून विश्वस्तपणाचा राजीनामा द्या.
श्री क्षेत्र नारायणगडाचा वाद चव्हाट्यावर आला होता. जवळपास महाराष्ट्रभरात ह्या वादा सगळ्यांनी पाहिला होता. यावर खंत देखील महंतांनी व्यक्त केली आहे. मात्र यावर आज एक बैठक पार पडलेली आहे. नेमकं या बैठकीमध्ये काय नेमकं ठराव झालेला आहे हेच जे भक्तगण आहेत त्यांच्याकडून ऐकून घेऊया. काय सांगाल, नेमकं आज बैठक झालेली आहे, वाद पूर्ण चव्हाट्यावर आलेला होता, महाराष्ट्रभर हा वाद गेला, याच्यावर खंत देखील व्यक्त केली गेली होती, अनेक भक्तांनी देखील आपले मत व्यक्त केले. मात्र आज बैठक पूर्ण झालेली आहे. काय नेमकं बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे, काय सांगाल?
श्री क्षेत्र नारायणगड हे भक्तिशक्तीचा गड आहे. त्याच्यावर वाद होणाऱ्याला नगद उत्तर तात्काळ नगद महाराज देतात. तिथं संभाजी शिवाजी महाराज जे या गडाचे महंत आहेत त्यांच्यावर असं काही जणांचं म्हणणं आलंय की त्यांनी जो निर्णय घेतले ते मान्य राहील. या बैठकीमध्ये जे पंचक्रोशीतील आणि शहरातील काही लोक आले यांनी असा ठराव घेतला की महाराजांनी जे निर्णय घेतील ते आम्हाला सर्वांना मान्य राहतील, त्यासाठी कारण हे सगळे गडावर भक्ती करणार आहेत. मी एक मुद्दा मांडला ज्याच्यामध्ये त्या विश्वस्त मंडळीमध्ये हे स्वतः शिवाजी महाराजांनी पण त्याबद्दल माझ्याशी चर्चा केलेली आहे, महाराजांनी तक्रार बी केली आहे आणि मी स्वतः लेखी तक्रार केली आहे. एक कुत्रं आहे तिथं दिलीप गोरे नावाचं, ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्याला विश्वस्त मंडळ म्हणून त्याच्याकडून शिवाजी महाराजांच्या जीवितास धोका आहे. कारण भक्तांकडून येणाऱ्या अनेक जे पण भक्तांकडून टाकलं जातं त्या पैशामुळं याची नियत खराब होऊ शकते. मी वारंवार तक्रारी केल्या, त्याच्यावर दबाव आणून त्याला साक्ष देऊ दिली नाही. फक्त माझं एक मत मत आहे की माळ घातलेला ज्याच्यावर कुठलेही गुन्हे नाहीत अशा व्यक्तींना त्या ट्रस्टीवर घेण्यात यावं अशी महाराजांचरणी मी प्रार्थना करतो. कारण त्याच ट्रस्टींकडून ज्यांनी महाराजांनी ज्या लोकांना ट्रस्टी म्हणून नियुक्ती केली त्यांच्याकडून जर महाराजांच्या जीवितात धोका असेल आणि ते कुत्रं गुन्हेगारी प्रवृत्तीचं मी जाणून बुजून जिम्मेदारीने बोलतोय, त्या कुत्र्याला तिथून हाकला, गडावर कुठलाही वाद होणार नाही हे माझं मत आहे. कारण बाबांच्या जीवितास त्या कुत्र्यामुळेच धोका आहे हे मी जिम्मेदारीने सांगतो. त्याची रितसर लेखी तक्रार बी माझ्याकडे आहे, एवढंच सांगतो.
आज कशा पद्धतीने बैठक घेतलेली आहे, कलेक्टरांना निवेदन देखील आपण देत आहात?
सध्या जे वाद चालू आहे की महाराजांनी जे उत्तराधिकारी नेमला गेलाय त्याबद्दल सर्वांचं मत आहे की महाराजांनी जे उत्तराधिकारी नेमला आहे त्याच्याशी सगळ्यांचं सहमत आहे. मी भाविक भक्त म्हणून बी महाराजांच्या त्या निर्णयाशी सहमत आहे. कुणीही महाराजांच्या विरोधात जो गडावरचा असो किंवा गडाच्या पायथ्याशी असो, तो महाराष्ट्रातला कुठलाही भक्त महाराजांच्या विरोधात जाऊ शकत नाही. हा आज निर्णय सर्वांमध्ये झाला.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर हा वाद पूर्ण.